नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर सिटी न्यूज या न्यूज चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या वेळी आपण शहरातील वाढती गुंडगिरी आणि वाढत्या गुन्हेगारीच्या स्वरूपाच्या घटना यांचा एक आढावा घेतला होता. यावेळी आपण आणखी त्यापेक्षा जिव्हाळ्याचा एक विषय आहे आणि तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर पातळीवर पोहोचलेला आहे. शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणी पोहोचत नाही, त्याच्यासाठी आंदोलनं उभारली जात आहेत. अनेक वेळा मारामाऱ्या पाण्यावरून सुरू आहेत. अनेक प्रभागांमध्ये थेंबभर देखील पाणी मिळत नाहीत, अशी अवस्था आहे. मग मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण आता विचार केला तर ही पाण्याची समस्या काही काल 8-4 दिवसामध्ये उभारलेली नाही. गेल्या 8 दिवसापासून आपण 8-10 दिवसापासून पाहतोय की शहरातल्या वृत्तपत्रांचे रकानेचे रकाने पाण्याच्या प्रश्नानं भरल्या जात आहेत. प्रसारमाध्यमांनी हा प्रश्न उचलून धरलेला आहे. मात्र ही समस्या आजची आहे का, तर निश्चित नाही. या समस्येला, पाण्याच्या प्रश्नाला जवळपास 60 एक वर्षाचा म्हणजे 6 दशकांचा असा हा प्रश्न आहे. या 6 दशकांमध्ये अगदी अनेक राज्यकर्ते आपल्या शहरावर येऊन गेले, अनेक नोकरशहांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं, मात्र ते पाण्याची समस्या आपली सोडू शकलेली नाही. मित्रांनो, या 6 दशकांमध्ये अत्यंत खेदानं बोलावं लागतं की या 6 दशकांमध्ये नियमित पाणी पुरवठा या आपल्या शहराला, छत्रपती संभाजीनगरवासियांना कधीही मिळाला नाही. ह्या गोष्टींचा जर उहापोह करायचा म्हटलं तर आपल्याला काही गोष्टींचा पाण्याचा प्रश्न नेमका काय आहे, इथल्या राज्यकर्त्यांनी काय केलं, ही पाण्याच्या प्रश्नाचं गांभीर्य कसं वाढत गेलं, नोकरशहांनी त्यांना साथ कशी दिली, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आढावा घ्यावा लागेल. खरं तर ज्यावेळी आपल्या शहराची लोकसंख्या, छत्रपती संभाजीनगर शहराची लोकसंख्या ही अत्यंत मोजकी होती, त्या काळामध्ये म्हणजे 1975मध्ये जवळपास 50 वर्षापूर्वी आपल्या शहरासाठी 28 दशलक्ष लिटर पाण्याची पाईपलाईन जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत टाकण्यात आली होती आणि तिथून पुढं नक्षत्रवाडीवरून पुढे शहरामध्ये आपल्याला पाण्याची वितरण व्यवस्था होती. मात्र ही वितरण व्यवस्था कधीही पुरेशी राहिली नाही. जायकवाडीतून निघणारं पाणी, जायकवाडीचा मी वारंवार उल्लेख करतो आहे, तो जायकवाडीचं असं आहे की आशियातलं सर्वात मोठं मातीचं बांधलेलं धरण असं आपलं आपण मोठ्या मानानं मिरवतो. मात्र या धरणातलं पाणी जे की शहराला पुरेसं मिळायला पाहिजे ते आजपर्यंत कधीही मिळालं नाही. अनेक ठिकाणी या पाण्याची गळती होते, अनेक ठिकाणी या पाण्याची नासाडी होते. टँकर लॉबी मोठी गब्बर या पाण्याच्या जोरावर झालेली आहे. मात्र शहरवासियांना कधीही पुरेसं पाणी आपल्याला मिळू शकलेलं नाही. मित्रांनो, 1975ला ज्यावेळेस 28 दशलक्ष लिटर पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली हे 39 किलोमीटरचं अंतर होतं जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत आणि तिथून पुढं पाणी शहरामध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर अगदी 10 वर्षामध्ये, 9-10 वर्षामध्ये ज्यावेळेस शहराची लोकसंख्या वाढायला लागली, इथलं औद्योगिकरण वाढायला लागलं, इथलं उद्योगांचा विस्तार व्हायला लागला, शहरात जसं जसं शहर वाढत चाललं, बाहेरून लोक इथं यायला लागले. या काळामध्ये मग 84-85मध्ये या शहरामध्ये पाण्याची नितांत गरज लावायला लागली. आणि ही जशी जशी पाण्याची डिमांड वाढत चालली तसतसं प्रशासनानं, इथल्या राज्यकर्त्यांनी विचार केला आणि त्याच्यानंतर 56 MLDची 1984-85मध्ये 56 MLD म्हणजे 56 दशलक्ष लिटर पाणी शहराला लागेल अशी हे करून वितरण व्यवस्था करायला सुरुवात केली. योजना तशी बनवली 56 दशलक्ष लिटरची. मात्र ही जी पाईपलाईन होती, ही योजना जी होती, ही देखील नंतर कमी पडायला लागली. खरं तर आज आपण विचार केला तर 1984पासून आजपर्यंत 2024-25, आता 25-26 सुरू झालेल्या 50 वर्षामध्ये या शहराचा पुन्हा विस्तार वाढलेला आहे. औद्योगिकरण आता परमोच्च बिंदू आपल्या शहराने गाठलेला आहे. शहराच्या बाजूला वाळूज MIDC आहे, चिकलठाणा MIDC आहे, चितेगाव MIDC आहे आणि त्याच्यात बरीच भर म्हणून आपल्याकडं शेंद्रा बिडकीन DMIC आलेली आहे. या सगळ्या उद्योग क्षेत्रांसाठी लागणारा जो कर्मचारी वर्ग आहे हा मुख्यत्वे शहरातून जातो. त्याच्यामुळं शहराची लोकसंख्या वाढत चाललेली आहे. या 50 वर्षामध्ये म्हणजे पाण्याच्या बाबतीतलं आपण ज्यावेळेस बोलतो, पाण्याच्या बाबतीतलं 50 वर्षामध्ये शहराचा विस्तार जसा वाढलेला आहे तसं 84-85मधली जी योजना होती ती कमी पडायला लागली. त्याच्यामुळे 1991मध्ये पुन्हा 1200 मिलीमीटर व्यासाची आणि 100 MLD क्षमतेची, 100 दशलक्ष लिटर क्षमतेची पाण्याची पाईपलाईन पुन्हा टाकण्यात आली. तशी योजना तयार करण्यात आली. मात्र म्हणजे आपल्या राज्यकर्त्यांचं काय चाललेलं आहे आणि नोकरशहांचं काय चाललेलं आहे. खरं तर लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण असं म्हणतो की राज्यकर्ते लोकशाही व्यवस्था चालवतात, मात्र त्यांचा बॅकबोन जो असतो तो नोकरशहा असतो. राज्यकर्ते जे करतायत त्यातलं काय चूक आहे, काय बरोबर आहे किंवा जे चुकतंय त्याला बरोबर करून देणं हे काम नोकरशहांचं असतं, अधिकारी लोकांचं असतं. मात्र आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराच्या बाबतीत असं म्हणावं लागतं की इथले राज्यकर्ते जसं म्हणतील त्या तालावर नोकरशाह आजपर्यंत नाचत आलेले आहेत, त्यांना बरोबरीनं साथ देत आलेले आहेत. राज्यकर्त्यांचं भलं आणि त्यांच्यासोबत आपलं भलं अशा पद्धतीनं या लोकांनी काम केलं आणि त्याच्यामुळंच आज जे आपण पाण्याच्या बाबतीतली जी बोंब शहरामध्ये सुरू आहे त्याचं मुख्यत्वे कारण हेच आहे की ह्या दोन्ही राज्यकर्त्यांनी आणि नोकरशहांनी इथल्या पाण्याच्या व्यवस्थेचा हातात हात घालून बट्ट्याबोळ केलेला आहे. हे अत्यंत खेदानं बोलावं लागतं, मात्र ही तेवढी गंभीर परिस्थिती आलेली आहे. आता 1991च्या आपण पाणी योजनेचं जर हे केलं बोललो तर ही योजना, ही देखील योजना पुन्हा एकदा कालबाह्य ठरली. त्याच्यानंतर 2006मध्ये पुन्हा शहरासाठी समांतर पाईपलाईन नावाची एक नवीन योजना केली. त्याच्यासाठी केंद्र सरकारकडून मंजुरी घेतली. त्यावेळेस ही योजना 368 कोटी रुपयांची होती. जर शासकीय योजना या अर्थानं जर ही योजना राबवली असती तर ती 368 कोटी झाली असती. ती पूर्ण होईपर्यंत आणखी थोडाफार खर्च वाढला असता, काही कोटींमध्ये खर्च वाढला असता. मात्र अत्यंत खेदानं बोलावं लागतं, इथल्या नोकरशहांनी आणि इथल्या राज्यकर्त्यांनी या शहराचं भविष्यातली पाण्याची अपेक्षा काय असेल याचा कधी विचारच केला नाही आणि त्याच्यामुळं 368 कोटी रुपयांची ही योजना अगदी काही दिवसात बारगळली. विशेष म्हणजे ही योजना होती शासकीय, मात्र राज्यकर्त्यांनी वेगवेगळ्या लोकांना हाताशी धरून आणि नोकरशहांनी त्यांच्या बरोबरीनं साथ देऊन या योजनेचं वाटोळं केलं. ही योजना शासकीय असताना त्याच्यानंतर त्याचं खाजगी शासकीय आणि खाजगी भागीदारी, ज्याला PPP रूप म्हणतो, त्या रूपामध्ये ती सादर केली. आणि हे PPP रूप करताना, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप ज्याला आपण म्हणतो, हे करताना लोकांवर वेगवेगळ्या स्वरूपाचे कर लादले, जाचक अटी लादल्या. मात्र त्याच्यामुळं काय झालं की त्या पाणी योजना बारगळेल कशी या दृष्टीनं सगळं काम झालं. जाचक अटी लोकांना मान्य झाल्या नाही, त्या जाचक अटी मान्य होऊ नये अशा स्वरूपाच्या होत्या. त्यातून असं झालं की या जाचक अटींना प्रचंड विरोध झाला, लोक रस्त्यावर उतरले, प्रचंड सर्वार्थानं या सगळ्या गोष्टींना विरोध झाल्यानंतर ही योजना पूर्णतः बारगळली. पण याच्यामध्ये आपल्या शहराचं 10 वर्षांचं नुकसान झालं. 10 वर्षाचा काळ या सगळ्या याच्यामध्ये ही योजना राबवण्यामध्ये, त्याच्यावर होणाऱ्या खर्चामध्ये निघून गेला. त्याच्यानंतर आता पुढं काय झालं तर 2016-17ला पुन्हा एकदा शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना तयार झाली. ही योजना ही आधीपेक्षा म्हणजे 28 MLD पाण्यापासून आपण सुरुवात झालेली होती आणि त्याच्यानंतर 2016-17पर्यंत जवळपास <clears throat> आणखी शहराचा विस्तार वाढल्यामुळं, शहराची पाण्याची गरज वाढल्यामुळं 2500 MLDची 2500 मिलीमीटर व्यासाची आणि 2740 कोटी रुपये खर्चाची योजना एक मंजूर करून घेण्यात आली. ती केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधून मंजूर झाली.
त्याच्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा किती राहील खर्चाचा, महापालिकेचा किती राहील आणि राज्य सरकारचा किती राहील असं ठरलं, पूर्ण ठरलं. मात्र या योजनेच्या याच्यामधून 2024च्या मार्च अखेरपर्यंत आपल्याला पाणी मिळणं अपेक्षित होतं. ते पाणी होतं 200 MLD. Maharashtra जीवन प्राधिकरण ही योजना राबवत होतं, या योजनेवर काम करत होतं. मात्र ते बारगळलं, पुन्हा एकदा बारगळलं. म्हणजे हे आपल्याकडं पाण्याची योजना तयार करायची, त्याच्यावर काम सुरू करायचं, खर्च सुरू करायचं, ठेकेदार नेमायचा, त्याचे कार्यारंभ काढायचे, असं एक कार्यक्रम पूर्ण रिंग ठरलेली आहे. आणि ती रिंगनुसार काम झालं, पूर्ण हे झालं की ठेकेदाराचे बिलं मिळायला सुरुवात होते. आणि ते झाल्यानंतर पुन्हा काय होतं त्या योजनेचं, तर काहीच होत नाही. आता ह्या अमृत योजनेतून जी मंजूर झालेली होती योजना, आपण पाणी पुरवठ्याची व्यवस्था करणार होतो, ते पुन्हा बारगळलं. त्याच्यानंतर पुन्हा या 2740 कोटी रुपयाच्या खर्चाच्या आडून नवीन योजना पुन्हा एकदा नोकरशहांनी आणि राज्यकर्त्यांनी राबवायला सुरुवात केली. आता ही योजना होती जायकवाडी ते नक्षत्रवाडीच्या दरम्यान 900 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात आली आणि त्याच्यातून 75 MLD पाणी मिळालं आपल्याला शहराला असं सांगितलं जात होतं. 75 MLD कधीही मिळालं नाही. आजच्या घडीला, म्हणजे आज आपण एप्रिल 2025मध्ये बोलतोय, आजच्या घडीला शहरामध्ये फक्त 20 MLD पाणी येतं आहे. म्हणजे 20 दशलक्ष लिटर पाणी. 20 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त आपल्या शहराची लोकसंख्या झालेली आहे आणि या 20 लाख लोकसंख्येला दिवसाकाठी पाणी किती येतं आहे? दिवसाकाठी म्हणण्यापेक्षा खरं तर आज 8 दिवसाला शहरातल्या बहुतांश प्रभागांमध्ये 8 दिवसाला पाणी येतं आणि ह्या 8 दिवसाला पाणी किती येतं? 20 दशलक्ष, म्हणजे 20 दशलक्ष लिटर पाणी येतं आणि ते पुरवायचं त्या सगळ्या 20 लाख लोकसंख्येनं किती दिवस, तर ते पुढचे 8 दिवस. ह्या योजनेसाठी 3 वर्षाची, 16-17ला ही योजना सुरू झाली आणि याची डेडलाईन ठरली होती 3 वर्षामध्ये ही योजना पूर्ण होणार. पण मित्रांनो, अत्यंत हास्यास्पद गोष्ट अशी आहे की हे 3 वर्ष उलटल्यानंतर त्याचा कार्यारंभ आदेश निघाला. याचा 2016-17ला योजना अंमलात आणायला सुरुवात झाली आणि त्याचा कार्यारंभ निघाला 2021मध्ये, फेब्रुवारी 2021मध्ये त्याचा कार्यारंभ दिला. तिथून पुढं त्याचं काम सुरू झालं. याच्यासाठी काय कारण दिलं गेलं, तर कोरोनाच्या काळामध्ये सगळी कामं बंद होती, त्याच्यामुळं हे काम होऊ शकलं नाही. त्याच्यामुळं साहजिकच योजना मुदतीत पूर्ण होण्याची शक्यता पूर्णतः बारगळली. ज्यावेळेस ती घेतली हाती त्याच वेळेस ती बारगळली होती. त्याच्यात म्हणजे मोठं कारण सगळ्यांना, राज्यकर्त्यांना, नोकरशहांना मिळालं ते म्हणजे कोरोनाचं. आणि त्याच्यानंतर काय झालं, तर आता पुन्हा गेल्या वर्षी निवडणुका झाल्या सलग 2019ला याची लोकसभेची झाली होती, त्याच्यानंतर 2024ला लोकसभेची आणि विधानसभेची एका पाठोपाठ निवडणुका झाल्या. दरवेळी या शहराचं वास्तव असं आहे की ज्या ज्यावेळी या शहरामध्ये निवडणुका होतात त्या पूर्ण या निवडणुकाच्या केंद्रस्थानी पाण्याचा प्रश्न हा केंद्रस्थानी असतो आणि या पाण्याच्या प्रश्नावरच इथली निवडणूक लढली जाते. आम्ही इतक्या दिवसात पूर्ण करून देऊ, आम्ही इतक्या दिवसात पाणी आणून देऊ, एवढं पाणी मिळेल. कोणी एक पक्ष म्हणतो 2 दिवसाआड देऊ, दुसरा पक्ष म्हणतो आठवड्यातून 4 वेळा देऊ, तिसरा पक्ष म्हणतो दर दिवशी पाणी येईल. ह्या पाण्याच्या याच्या भोवती, पाण्याभोवती आपल्या शहराचं पूर्ण हे फिरतं, राजकारण फिरतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या राजकारणाच्या भोवती फिरत असताना गेल्या काही दिवसातलं जर बघितलं आपण तर साधारण एक 4-4.5 वर्ष झालेली आहेत. या आपल्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या शहराचे जी महापालिका आहे, जे सत्ता केंद्र आहे ते महापालिका, त्या महापालिकेमध्ये प्रशासन राज आहे. कुठलीही निवडणूक झालेली नाही. राज्यकर्ते असताना राज्यकर्ते काहीतरी दबाव टाकून प्रशासनाकडून काम करून घेतात. त्यांचा इन्फ्लुअन्स असतो, त्यांचा दबाव असतो, त्यांचं तंत्र असतं. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर राज्यकर्ते गेल्यानंतर, राज्यकर्त्यांचा हस्तक्षेप थांबल्यानंतर या शहराचं पूर्णतः जे काही अर्थकारण, राजकारण, सगळ्या गोष्टी आहेत, व्यवस्थापन हे आत्ता पोहोचलेलं आहे प्रशासनाच्या हातामध्ये. गेल्या 4-4.5 वर्षामध्ये प्रशासनाला राज्यकर्त्यांचा हस्तक्षेप नसल्यामुळं ह्या पाण्याचा प्रश्न निकाली लावणं अत्यंत सोपं होतं, त्यांच्या हातात होतं. मात्र ती संधी प्रशासनानं गमावली. कुठला तरी अधिकारी, मी नेहमी असं म्हणतो की अधिकारी बाहेरून येत असतात, राज्यकर्ते मात्र स्थानिक असतात, राज्यकर्त्यांना स्थानिक प्रश्न कळत असतात, त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे होते. मात्र खेदानं म्हणावं लागतं की इथल्या राज्यकर्त्यांना तेवढं व्हिजनच नव्हतं आणि त्याच्यामुळंच 1975पासून 2025पर्यंत कुठलीही पाणी योजना शहरासाठी पूर्ण होऊ शकत नसेल तर हे आपल्या इथल्या राज्यकर्त्यांचं व्हिजनचा अभाव आहे, दृष्टिकोनाचा अभाव आहे, दूरदृष्टीचा अभाव आहे आणि आपलं दुर्दैव आहे. या नोकरशहांनी गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये पाण्याच्या व्यवस्थेबद्दल कुठलंही पॉझिटिव्ह पाऊल टाकलेलं नाही. ही खेदाची म्हणजे अत्यंत लाजिरवाणी बाब आहे मित्रांनो. 4-4.5 वर्षामध्ये तुम्हाला पाण्याचं, गेल्या वर्षी पाऊस चांगला होता, त्याच्या आदल्या वर्षी पाऊस कमी होता, त्याच्यामुळं पाणी पुरवठा अडचणीत होता, हे आपण मान्य करू शकतो. मात्र गेल्या वर्षी चांगला पाऊस झाला आणि त्याच्यामुळं यंदा जायकवाडी धरणामध्ये पुरेसं म्हणजे शहराला रोज पाणी पुरू शकतं, मिळू शकतं एवढा पाणी नक्की आहे. मात्र शहराचं अवस्था अतिशय बकाल झालेली आहे पाण्याच्या याच्या पोटी पाणी मिळत नसल्यामुळं. आपलं तर खरं जर आपण नेहमी म्हणतो की धरण उशाला आणि कोरड घशाला, आपली अवस्था तशीच आहे. एवढं मोठं धरण, आशियातलं सगळ्यात मोठं मातीमध्ये बांधलेलं धरण आपल्या उशाला असताना शहरवासियांना मात्र पाणी मिळत नाही. 4-4.5 वर्षामध्ये नोकरशहांच्या हातामध्ये इथले सगळं शहराचं व्यवस्थापन असताना शहरातले जे जे कोणी राज्य प्रशासक इथं येऊन गेले महापालिकेवर किंवा त्यांचे सहकारी अधिकारी आहेत, हे ठेकेदारांकडून व्यवस्थित हिस्सा घेणे, तर आपला हिस्सा मिळाला की आपलं बिल निघतं हे ठेकेदारांना कळून चुकलेलं आहे. तर ठेकेदारांना ची नस कुठं दाबली म्हणजे आपला हिस्सा बरोबर जागेवर येतो हे इथल्या प्रशासकांना आणि इथल्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांना कळलेलं आहे. आणि ही छानपैकी रिंग चालू आहे आणि याच्यामध्ये सगळ्यामध्ये नुकसान होत आहे ते शहरवासियांना, ज्यांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही. या सगळ्या याच्यामध्ये फक्त एकच दिलासादायक बाब अशी आहे की आज जे काही पाणी मिळत आहे आपल्याला, हे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं जे दट्ट्या लावलेला आहे, जो पाठपुरावा घेतलेला आहे, तेवढ्या जोरावरच फक्त सध्याचा पाणी पुरवठा आपल्याला मिळतो. पण प्रत्येक वेळी खंडपीठाकडे जाणं, प्रत्येक वेळी खंडपीठाच्या माध्यमातून काम करून घेणं, अधिकाऱ्यांना दट्ट्या लावणं हे काही नेहमी जमणार नाही. मित्रांनो, एवढ्या सगळ्या याच्यामध्ये फक्त दुःखदायक या गोष्टीचं वाटतं की या पाण्याच्या प्रश्नामुळं आपलं शहर मागे पडत चाललेलं आहे. ज्या ठिकाणी मुबलक पाणी मिळतं, ज्या शहरवासियांना मुबलक पाणी मिळतं, ज्या ठिकाणी मुबलक पाणी पुरवठा व्यवस्था असते, त्या शहराचा विकास लवकर होतो. मात्र आपल्या इथल्या राज्यकर्त्यांना आणि प्रशासनाला या संदर्भातलं गांभीर्य अजूनही कळलं नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्यांना हे <clears throat> या सगळ्या गोष्टी सुचतील आणि त्यांना जाग येईल. आता खंडपीठानं त्यांच्या पाठीमागे दट्ट्या लावलेला आहे, खंडपीठाने त्यांची खरडपट्टी काढलेली आहे. या खंडपीठाच्या म्हणजे न्यायालयाच्या भीतीपोटी तरी इथलं राज्यकर्ते आणि प्रशासन व्यवस्थित काम करेल अशी अपेक्षा बाळगूया. पण या सगळ्या याच्यामध्ये आपलं शहर साधारण 20 वर्ष मागे लोटले गेलेलं आहे. इथलं औद्योगिकरण कमी पडतं आहे. म्हणजे जे आपलं शहर छत्रपती संभाजीनगर शहर हे आशियामधलं सर्वात वेगवान औद्योगिकरण झालेलं शहर असं आपलं बिरुद आपल्या पाठीमागे लागलेलं आहे. हे बिरुद सार्थ ठरवण्याचं, हा अभिमान सार्थ ठरवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागेल. इथल्या प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना ह्या पाण्याच्या व्यवस्थेचं गांभीर्य ओळखून इथून पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल आणि ते करतील अशी अपेक्षा बाळगूयात. या 20 वर्षाच्या पाठीमागं म्हणजे 20 वर्ष आपण मागे लोटले गेलेलो आहोत. हे 20 वर्ष इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर भरून काढण्याचं काम हे दोन्ही यंत्रणा करतील अशी अपेक्षा बाळगूयात आणि आपल्या सगळ्यांना नियमितपणे, म्हणजे जे काही आपण नेहमी दर 8 दिवसाला, 15 दिवसाला ऐकतो की आता इतक्या दिवसानंतर एक रोज पाणी मिळणार आहे, हे रोज पाणी आपल्या सगळ्यांना मिळो अशा शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा इथल्या प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती, या शहराचा पाणी पुरवठा व्यवस्थित करावा, या शहराला मुबलक असं पाणी मिळवून द्यावं. धन्यवाद.